हजरत अनगड शहा, अंगेर शहा बाबा आणि संत तुकाराम महाराज यांची मैत्री हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक. याच मैत्रीचे दृश्यात्मक रूप म्हणजे अंगेर शहा बाबा यांचा भवानी पेठेतील दर्गा. संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरच्या वाटेवर पुण्यात निवडुंगा विठोबा मंदिरात मुक्कामासाठी दाखल झाल्यानंतर दोनही संतांच्या मैत्रीचा भावबंध अनुभवण्यासाठी वारकऱ्यांची पावले मंदिर आणि दर्ग्याकडे वळतात. तेव्हा या दोनही संतांचीही भेट आपसुकच घडते. पालखीच्या काळात या संतांच्या मैत्रीचा सुगंध दरवळतो. हिंदू मुस्लिम सलोखा जपण्याचा प्रयत्न वारीच्या काळात आजही होतोय, हे त्यातील विशेष. संत तुकाराम महाराज आणि हजरत अनगड शहा यांच्यात मैत्री कशी दृढ झाली याची एक आख्यायिका देखील सांगितली जाते. अनगड शहा बाबा हे देहूत वास्तव्यास असताना त्यांनी संत तुकाराम महाराजांची परीक्षा घेण्याचे ठरवले. अनगड शहा बाबा यांच्या घरी फकीर म्हणून गेले. घरी तुकोबा नव्हते. त्यांनी दारात उभे राहून झोळी पुढे करीत भिक्षा मागितली. तुकोबांची मुलगी भागीरथी घराबाहेर आली, परंतु घरी अन्नाचा कण नव्हता. तिने झोळीत दोन हात घातले आणि झोळी पूर्ण भरून गेली. त्यानंतर अनगडशहा न थांबता महाराजांच्या दर्शनास गेले. पुण्याच्या भवानी पेठेत अनगडशहा बाबांचे वास्तव्य होते. या ठिकाणी बाबांची समाधी आहे. समाधी ठिकाणी असलेल्या विहिरीवर वारकरी संप्रदायातील लोक येऊन आंघोळ करीत होते. सर्व धर्म समभावाची शिकवण इथे बाबांनी दिली. भवानी पेठेतील या चौकाला अंगेरशहा बाबा चौक असेही नाव देण्यात आल्याचे माजी नगरसेवक वीरेंद्र किराड यांनी सांगितले. उन्मत संस्थेचे जावेद खान म्हणाले की पुण्यात 300 वर्षांहून अधिक काळ हिंदू मुस्लिम ऐक्याची ही परंपरा अबाधित ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे. हजरत अनगड शहा बाबा आणि संत तुकाराम यांच्या मैत्रीपूर्ण संबंधाबद्दलच्या आख्यायिका प्रसिद्ध असून हा इतिहास पुस्तकामध्येही शब्दबद्ध करण्यात आला आहे. हा इतिहास कुणीही पुसू शकत नाही. जाती जाती, धर्माधर्मात सध्या तेढ पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहेत, परंतु संत तुकाराम महाराज आणि अनगड शहा बाबा यांनी हिंदू मुस्लिम एकतेची बीजे रोवली होती. ती परंपरा पुढे चालावी म्हणून वारकरी या समाधीचे दर्शन घ्यायला आजही येत आहेत. अंगेर शहा बाबा दर्ग्याचे विश्वस्त मोहम्मद भाई बांगीरकर म्हणाले की ज्या दिवशी पालखी पुण्यात मुक्कामी असते त्याच दिवशी अनगड शहा बाबा यांचा संदल असतो आणि ज्या दिवशी पालखी पंढरीकडे प्रस्थान करते तेव्हा अनगड शहा बाबा यांचा उरूस असतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.